माझ्या गाडीत गोळ्या बघा. मी आता पण माझ्या मोबाईल पण दे, मी झोपलो होतो गाडीत. आता उगाच तुम्ही आपले प्रेमाचे जीवाभावाचे लोकांचा गैरसमज नको व्हायला, त्याच्यामुळं मी तुम्हाला भेटलो. त्यात मला आता एका हॉटेलच्या उद्घाटनाला सुद्धा जाणं अशक्य, पण तरी आता आपल्या कार्यकर्त्याचं हॉटेल आहे बिचाऱ्याचं जायचं. असं not reachable मला काय, मी एवढा मोठा माणूस आहे काय? माझा फोन not reachable झाला, माझा फोन चालू झाला. हां,
हे पण not reachable झाल्यानंतर पक्ष बदल होतो ही एक सध्या.
माझा काल वाढदिवस असल्यामुळे रात्री मला 5:30 वाजेपर्यंत लोक भेटत होते आणि परवा दिवशी पण मला 4:30 वाजले. मग जरा थोडं आता डोकं आहे तुमच्याकडं नसतं आलो तर जरा इंजेक्शन मारून झोपायचं डोक्यात होतं.
आपल्या वरिष्ठांनी जर आदेश दिला तर आपल्याकडे दोन पर्याय आहेत. आपण आहात, राणीताई लंके आहेत. आपण कोणाचा चॉईस करता?
आणि कसं असतं, आमच्या चॉईसला काय महत्त्व नाही साहेब. हे सगळं प्रत्येक पक्षाचे नेतृत्व करणाऱ्या माणसांचा चॉईस महत्त्वाचा असतो. आम्ही एक माध्यम असतो. माझ्या मनावर काय असतं, मी जर म्हणलो नाही असंच पाहिजे, आणि वरिष्ठ नेतृत्वाला काय वाटतं, समाजाला काय वाटतं, ही भावना महत्त्वाची आहे ना, सगळ्यात महत्त्वाची. त्याच्यामुळे माझ्या चॉईसला काय महत्त्व नाही.
आपल्या अनेक बॅनरवर शरद पवार साहेबांचा फोटो दिसतोय, तर एकंदरीत अशी चर्चा झाली की तुम्ही नेमके प्रवेश करून लोकसभा निवडणूक लढवणार आहे.
आणि काल आपल्या वाढदिवसानिमित्त जे बॅनर लागले त्यावरती भावी खासदार, दमदार आमदार, फिक्स खासदार असं उल्लेख दिसतो आहे.
काही जाहिरातीत पक्षाची चिन्हही नव्हते कोणत्या.
हां.
काय असतं तुम्हाला एक सांगू का, कुठल्या एखाद्या कार्यकर्त्याचा नेत्याचा वाढदिवस असला तर जाहिरात कोण देत असतो? कार्यकर्ता देत असतो. तर कार्यकर्त्याला जे वाटतं ते करतो ना. त्याला काय आता मी जर माझ्या प्रोटोकॉलप्रमाणे जर जाहिरात टाकली असती तर मला सिस्टीमप्रमाणे आमच्या नेतृत्वांची फोटो बिटो ते आम्हाला आमचा प्रोटोकॉल असतो ना. मला जसा प्रोटोकॉल आहे तसं कार्यकर्त्यांना काय प्रोटोकॉल, प्रत्येकाला वाटतं चला टाकायचं टाकायचं, त्यांना त्याच्या मागलं काय एवढं त्यांची विचार करण्याची विचार नाही करीत का ह्या जाहिरातीमुळे काय परिणाम होऊ शकतो, काय दुष्परिणाम होऊ शकतो. तर त्यांना वाटलं तर मग मी माझ्या नेत्याचा वाढदिवसाचा बॅनर लावला तर मला नाही वाटलं कोणाचं टाकायचं तर मी नाही टाकू शकत ना, तसं त्यांना वाटतं ना. तर ते त्यांचं काय हे नाही. समज माझ्या ऑफिशियल पेजवरून जर असं चुकीचं काही माझ्या हातून पडलं तर याचा अर्थ ते काहीतरी तथ्य धरता येतं. कार्यकर्त्यांचं काय, त्यांना त्यांचं काय असेल.
गेले 5 वर्ष झाले भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत तिथं. आपण कसं पाहता त्यांच्या एकंदरीत विकास कामाकडे? लोकांमध्ये सकारात्मक आहे, नाराजी आहे, कसं पाहता?
काय असतं, प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक नेता त्याच्या त्याच्या जागेवर त्याच्या पद्धतीने काम करत असतो. आणि मी ह्या विचाराचा एक कार्यकर्ता आहे. कोण काय करतं आणि कोणाचं काम काय यापेक्षा आपलं काम महत्त्वाचं आहे. आपल्या कामाला आपण महत्त्व द्यायची. त्यामुळे आपली त्याची रेष पुसण्यापेक्षा आपली रेष वाढवण्याचा प्रयत्न करायचा. त्यामुळे दुसऱ्यांकडं उगाच बोट दाखवणे, एक बोट दुसऱ्याकडे दाखवायचं, चार बोट आपल्याकडे होतात ना. त्यामुळं प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या पद्धतीने काम करतो माणूस, त्याला काय आपण नाव ठेवायचं, आपण आपलं काम करीत राहायचं.
शरद पवारांचा मेळावा आहे काही दिवसात, तर त्या मेळाव्यामध्ये पण असं बोललं जातं की त्या मेळाव्यामध्ये प्रवेश होणार आहे.
कधी मेळावा आता मला तर माहीत नाही मेळावा कधी. <clears throat> तुमचं म्हणणं आहे थोड्या वेळाने विचार तुम्ही कोणाला तरी एखाद्याला अधिकृत मेळावा कधी म्हणून. अहो, शिवपुत्र संभाजी महाराजांचं महानाट्य सुरू झाल्यापासून प्रत्येकजण म्हणत होता आज होणार आहे, उद्या होणार आहे. काल वाढदिवसाच्या दिवशी म्हणले काहीतरी होणार आहे. अरे म्हणलं मलाच माहीत नाही ते काय चाललंय हो नेमकं. ते मग ते सगळे अंतर्यामी लोक समजायला पाहिजे.
ठीक.
साहेब तसं काय नाही एवढं.
ओके.